अडको new Nanded CM 24 live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड CM news. आज आपण नांदेड परिसरामध्ये आहोत आणि या ठिकाणी आज महाराष्ट्र राज्य काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माननीय नानाभाऊ पटोले आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करत आहोत. सर, आपण सिडको परिसरामध्ये आलात, आपलं सिडको परिसरामध्ये स्वागत आहे. माझा प्रश्न असा होता की या ठिकाणी माननीय अशोकरावजी चव्हाण ज्या टाइमला इथं सिडकोमध्ये होते त्या टाइमला बालेकिल्ला होता काँग्रेसचा, तर त्यानंतर आज तुम्हाला या सिडकोमध्ये कसं वाटतंय?
बघा, व्यक्ती गेल्याने पार्टी संपत नाही आणि आज मी सिडको एरियात आहो. आज सकाळपासून तर भोकरपासून देगलूर, देगलूरवरून मी अनेक भागात दौरे केलेत आणि या पूर्ण नांदेड जिल्हाच हा काँग्रेसमय आहे आणि निकाल पण जे येतील ते काँग्रेस आणि महाविकास आघाडीच्याच बाजूने येईल असं चित्र आज आपल्याला नांदेडमध्ये पाहायला मिळतं आहे.
या ठिकाणी जनतेला काय सांगणार सिडको हडकोच्या आपण?
बघा, या नांदेड शहराचा ज्या पद्धतीचा विकास व्हायला पाहिजे होता तो होऊ शकला नाही, पण नांदेडचं आणि सिडको एरियाचा विकासाची संकल्पना जी लोकांनी घेतली होती ती पूर्ण कशी करता येईल त्यावर काँग्रेस म्हणून, काँग्रेसचा प्रदेश अध्यक्ष म्हणून आमचे खासदार असतील, आता आमचे पुढे आमदार असतील आणि उद्याची महानगरपालिका असेल, ती एकदा काँग्रेसच्या हातात लोकांनी दिली तर आम्ही जो नांदेडचा सर्वांगीण विकासाचं जे स्वप्न लोकांनी पाहिलं ते पूर्ण करण्याची भूमिका आमची राहील. आणि सिडको एरिया हा डेव्हलप एरिया असला पाहिजे होता, पाहिजे त्या पद्धतीचा हा एरिया पण डेव्हलप नाही झालेला आहे, त्याला पण पूर्णत्वास नेण्याचा संकल्प आमचा राहणार आहे.
नांदेड एरिया खूप चांगला आहे, परंतु सिडको हडको एरिया हा थोडा मागासलेला एरिया आहे, कारण या ठिकाणी काम करणारी वस्ती जास्त आहे. तेव्हा याकडे आपलं लक्ष कशा प्रकारे असेल?
शहरामध्ये आतापर्यंत ज्या लोकांच्या आता सत्ता होत्या, ठेकेदार आणि नेते यांच्या संगनमतानेच नांदेडच्या विकासामध्ये अनेकदा तो विकास त्यांच्या घरात झालेला आहे, शहराचा विकास झाला नाही. सिडको असो हुडको असो, याही भागात तीच परिस्थिती आहे. आणि म्हणून मला सांगितलं की आमच्या हातात ही सत्ता पुन्हा आली तर आम्ही या शहराच्या विकासाचं जे स्वप्न लोकांनी पाहिलं ते पूर्ण आम्ही करू.
विकासासंदर्भात एक प्रश्न विचारतो की या ठिकाणी नांदेड शहरामध्ये म्हणजे सिडको हडको म्हणजे एक MIDC area आहे आणि MIDC area असल्यामुळे जे कंपन्या आहेत किंवा जे कारखाने आहेत ते जवळपास 75% मोडकळीस आलेले आहेत, बंदच आहेत, 75%, 25% चालू आहे. तर हे पूर्ण कंपन्या चालू करण्यासाठी आपलं काय याच्याकडे योगदान राहणार आहे?
आहे ना, याचा विस्तार करणं, उद्योगामध्ये त्या ठिकाणी पुन्हा वाढ करणं आणि या विकासाची संकल्पना जी आहे ती विकासाची संकल्पना आम्ही पूर्ण करू, असंच मी मगापासून सांगतो.
अशोकराव चव्हाण साहेब हे भाजपमध्ये गेले तर तुम्ही आज दिवसभर काँग्रेसचा प्रचार करत जिल्हाभर फिरलात, तर कार्यकर्त्यामध्ये कसा उत्साह होता साहेब?
लोकांमध्ये एकदम आनंद आहे आणि जसं त्यांना स्वातंत्र्य प्राप्तीच्या नंतर जसं लोकांमध्ये उत्साह निर्माण झाला तसं आता नांदेडमध्ये प्रत्येक विधानसभा क्षेत्रामध्ये लोकांमध्ये उत्साह आहे. कारण की कालपर्यंत पक्ष म्हणजे मी आणि माझे दोन चार चपाटे अशा पद्धतीची जी भूमिका होती, त्या भूमिकेला ते तिकडे गेल्याबरोबर लोकांमध्ये जोरात काँग्रेसमध्ये प्रवेश पण सुरू झाले, काँग्रेसला ताकद पण प्राप्त होत आहे. 2.5-3 लाख मताचा फरक पण त्याच्यामध्ये मताधिक्याने वाढेल आणि काँग्रेस मजबूत झाली.
वसंतराव चव्हाण साहेब हे नक्कीच विजयी होतील, आपल्याला खात्री आहे साहेब?
बिलकुल 100% होतील आणि लाखो मतांना होतील.
धन्यवाद साहेब.
या ठिकाणी अशोकराव चव्हाण साहेब बीजेपीमध्ये गेल्यामुळे बरेच कार्यकर्ते काही वेळ बीजेपीमध्ये दिसत आहेत तर काही वेळानंतर काँग्रेसमध्ये दिसत आहेत. यावेळेस काय सांगणार तुम्ही त्यावेळेस?
ते काँग्रेसच्याच बाजूने राहतील. बीजेपीचे लोक काँग्रेसमध्ये यायला निघाले, त्याच्यामुळे ते त्यांची परिस्थिती काय आहे, ते कसं ओट्यावर बसलेले एकटेच दिसतात, ते सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात फिरतात, ते आता ते एकटेच राहिले, तर त्याच्यामुळे आता तो प्रश्न संपला, त्याच्यावरची चर्चा आम्हाला करायचे काय काही कारण नाही.
या ठिकाणी CM news साठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.